सूत श्रीश जनपातकनाशनम दिगंबरं नमो नित्यं तुभ्यं मे वरदो भव. श्री गुरुशरणम. karunatripadi एक प्रासादिक सिद्ध स्तोत्र. आज आपण याच्याविषयी थोडी माहिती करून घेऊया. karunatripadi एक प्रासादिक असं सिद्ध स्तोत्र परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराजांची ही जग रचना सर्वत्र दत्तभक्तांमध्ये प्रसिद्धीला पावलेली आहे. प्रत्येक दत्तभक्त ही रचना रोज म्हणतोच म्हणतो. याची सुप्रसिद्ध रचना म्हणजेच karunatripadi. या अजरामर करुणात्रिपदीची सुद्धा जन्मकथा आहे. आपणा सर्वांसाठी ती आता देतोय. श्री क्षेत्र नरसोबावाडी ही दत्तप्रभूंची राजधानी मानली जाते. या स्थानावर भगवान नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांची बारा वर्ष वास्तव्य राहिले. त्यांच्या मनोहर पादुका कृष्णा काठावरील औदुंबर वृक्षाखाली स्थापित असून सर्व दत्तभक्तांचे ते अतीव प्रेमादराचे स्थान आहे. अत्यंत पवित्र स्थान आहे. या वाडीच्या नित्यपूजेची व उत्सवांची सर्व पद्धत आणि आचारसंहिता नियमावली स्वतः टेंबे स्वामींनीच घालून दिलेली आहे आणि आजही ती तशीच चालू आहे. तेथील परिपाठानुसार चातुर्मासातील आषाढ पौर्णिमा ते दसरा हा अडीच महिन्याचा काल सोडला तर उर्वरित वर्षभर दररोज संध्याकाळी वाडीला श्रीची पालखी असते. इसवी सन एकोणीसशे पाच मध्ये एके दिवशी वाडीला प्र पालखी प्रदक्षिणा चालू असताना पुजारी गुंडोपंत खोबरे यांच्या हातून श्रींची उत्सव मूर्ती पालखीतून खाली आली. हा भलताच अपशकून पाहून सगळे घाबरले. नक्कीच काहीतरी भविष्यात अरिष्ट येणार याबाबत सर्वांचे मन साशंक झाले आणि या संकटाची पूर्वसूचनाच आहे की काय असे जाणून ते सगळे पुजारी हवालदिल झाले. त्यावेळी परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी हिंगोली येथील नरसिंह नामदेव येथे ते चातुर्मासानिमित्त वास्तव्याला होते. तेथे पुजारी मंडळी त्यांना भेटायला गेली. पुजारी मंडळींच्या तोंडून ही सर्व हकीकत ऐकल्यावर परमपूज्य टेंबेस्वामी ध्यानाला बसले. ध्यानात त्यांना दत्तप्रभूंनी कारण विचारलं. त्यावर देव क्रोधाविष्ट होऊन म्हणाले, तू घालून दिलेल्या नियमानुसार लोक वागत नाहीत. पादुकांवर अशुद्ध पदार्थ घालतात, तुझी निंदा करतात, आम्हालाच तेथे राहायचा कंटाळा आलाय. पंच नेमून परभारे व्यवस्था करावी. ध्यानातून उठल्यावर परमपूज्य टेंबेस्वामींनी पुजाऱ्यांना रोषाने सांगितले, अरे जरा दूरवर्तन सुधारा, श्रींची योग्य प्रकारे सेवा करा, नाही तर भयंकर परिणाम होतील, ते आम्ही सांगू शकत नाही. तुम्ही आपले वर्तन सुधाराल तर ठीक, नाहीतर तुमचे तुम्ही जाणे आणि तुमचे ते देव जाणे. पूजा त्यांनी हात जोडून पुन्हा पुन्हा क्षमा मागितल्यावर नीट वागण्याची जशी घालून दिली आहे, त्यावर हुकूम सेवा करण्याची हमी दिल्यावर परमपूज्य टेंबेस्वामींनी कळवळा येऊन भगवान दत्तप्रभूंची प्रार्थना केली. त्यावेळेला जी तीन पदं निर्माण झाली तीच ही karunatripadi. ती दररोज प्रार्थनापूर्वक म्हणण्याची पद्धत घालून दिली. आजही दररोज पालखीच्या वेळी तिसऱ्या प्रदक्षिणेला तिन्ही थांब्यावर ही ती त्रिपदी म्हणली जाते. karunatripadi ही नावाप्रमाणे करुणा भाकणारी, झालेल्या अपराधांची क्षमा करावी अशी प्रार्थना करणारी, अतीव भावपूर्ण, मंत्रमय व रसाळ रचना आहे. यातून श्री टेंबेस्वामी महाराज भगवान दत्तप्रभूंना विनवणी करीत आहेत, देवांना त्यांच्या लीलाची आठवण करून देऊन त्या लीलांमध्ये जशी तुम्ही भक्तांवर शरणागतांवर क्षमापूर्वक कृपा केली तशीच आमच्यावरही करा. आमच्याकडून सेवा निरंतर करून घ्या. आईच्या माय आईच्या मायेने आमचे दोष पदरात घेऊन आम्हा सर्वांवर करुणेचे कृपाछत्र घाला, अशी अत्यंत दयार्द्र होऊन भगवंताची ते प्रार्थना करीत आहेत. यात नावानुसार ही तीन पदे आहेत. रोज तिन्ही सांजे श्री गुरुचरणी नतमस्तक होऊन म्हणावी किंवा ऐकावी. सद्गुरु कृपा प्राप्त होते, आपल्याला अपेक्षित यश येतं. श्री कृपा Gurukrupa प्राप्तिरस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.